आपल्याला ऐकायला.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं अजून एका व्लॉगमध्ये, ज्यामध्ये माझी झालेली आहे पूर्णपणे पॅकिंग. आज जाणार आहे मी नाशिकवरून नगरला शिफ्ट होणार आहे.
जाऊ दे चट आपलं.
तर सगळी लगभग तीच आहे. मामा आलेले आहेत माझे सामान घेऊ लागायला त्यांची गाडी घेऊन.
तांबे तिकडे झाकून मांडलेले आहेत वरची वर ते तांबे कळशी
त्यांच्यासाठी जेवण, मम्मीची भाऊबीजही सेलिब्रेट झाली. मध्ये मध्ये काही व्हिडिओज काढायला मला काही वेळ मिळाला नाही.
हा कोरड्या पिठलं
जसा मिळाला त्यानुसार मी थोडे थोडे व्हिडिओज काढलेले आहेत.
वाढलाय कोणाला? केलाय कोणासाठी? केलाय कोणासाठी?
कढी खायला कढी भात.
माझं बेबी, तू त्याला तसं नको करू.
त्याला हा त्याला कोणते घालायचे बघ त्यानुसार.
चेरी, त्याला असं नको करू ग. ते बेबी आहे ना छोटा.
अगं ग.
नाही नाही, रडू नको. हिच्यामुळे रडायला आले. नाही, रडू नको.
कोणता?
यांचा घेतलेला
बाहेर वाळलेला आहे, धुतलेला एक रेगुळा आहे ना
ही चालू होती माझी पूर्ण पॅकिंग.
गावाचे फक्त त्याला.
तो जावायने घातला होता तो.
नवीन टीव्ही नका देऊ म्हटलं तरी घरातली जी होती ती साऱ्यासाठी येते का नाऱ्याला लागते टीव्ही बघायला.
हा हा हा.
त्यानंतर बाकीची पॅकिंगही झाली होती. वॉटर फिल्टर, फ्रीज वगैरे सगळं ऑलमोस्ट सगळं सामान गाडीमध्ये लोड झालेलं होतं. थोडं थोडं फायनल राहिलं होतं, तेच सामान चालू होतं पॅकिंग.
कसे कसे पण
पुढच्याच मांडायच्या बाहेर खाणं बाकी झालं ना.
अय, काय राहिले?
काहीच नाही,
अजून काही राहिलंय होय?
एक बॅग राहिली फक्त निळी.
टीव्ही राहिलेली.
हा टीव्ही तर ते चाललंय त्यांची कटार पटार. फिल्टर फिल्टर नाही आणलं का? फिल्टर आहे.
याची मोडतोड नाही झाली म्हणजे बरं होईल.
कशाची ग?
ज्युसर
वर बांधू ना आपण याला ग्रिलला असं साईडला. ती पिशवी बांधता येईल ना लटकती.
अशीच
हा किंवा त्या टेबलात नसन आता वाटतं बाहेर.
माझ्या पसारा मी काही अर्धा नेणार नाही, मामाची ठेवणार आहे. ते चढ जावा गाडी घेऊन येते, तेव्हा घेऊन येते.
हा मग काय बॅग आणि ते सगळंच राहू दे ना.
पण पुढचं भाडं तुला द्यावं लागेल बरं का.
बिंदास.
आ
हा, आणि एक काम आता आता आलाय आवरत, उद्या परवा दिवशी कापूस घाला तेवढा.
कोणता अशा कसा नाही तो घालायचा आहे.
असं व्हायचं हा. आणि ते घातले का बंडल पुरा माझ्याकडे येऊन दे बरं का, पुरा बंडल फोडू नका.
विकायला का?
सोन्याला भाव कमी झाला, सोन्याला भाव कमी झाला.
सांगा ना आशा ताईला ती.
किती झालाय
50 वर का? नाही 50 नाही,
हा
50 नाही, 70 70
50 नाही, 57
69,
70 70
70 वर आला.
69 वर गेला, 69.
हे मग बंद कापूस जास्त मध्ये गेला आपल्याला.
मध्ये 77 78 80 82 वर.
85 86 वर गेलता.
83 82 नाही मोडला आम्हाला.
86 87.
त्याची आम्हाला 82 बोलले
झाली
त्याने वावर घेतलं ना तेव्हा त्याने मोडलं.
काय अशी गुंतवणूक केली की नाही मला 1,000 रुपये.
त्यांनी केलं तर 5.5 नाही का 6.
आणि मी चिरी मिरी पैसा कोणाकडून
हा ना,
आम्हाला त्याशी वावर.
घेत नाही, कोणत्याच कामावरून.
मी पण करू काय मग
ठोक आकडा.
पैसे?
माझी लागू सध्या.
ये का 50,000 देऊ म्हणलेले आहेत बाय, मग आता काय माहिती.
हा?
हे मामा.
काय?
मामा.
काय?
मामा, आका 50,000 देईन म्हणलेले तुम्हाला.
घरी नाही, बिलकुल नाही.
मला सांगत होते, 50
नाही, आमचे तीन चार घर आहेत ना शेजारी.
50 लगेच देईन म्हणल्या. आपल्या टायमाला 20 देईन म्हणल्या.
अरे, तिकडे जाऊ नकोस.
तर ते तिथं पैशाला अडचण येणार नाही.
आता आली होती ती वेळ ज्यावेळेस फायनली मुलगी कशी पहिल्यांदा जाते सासरी नांदायला, तसंच आली होती वेळ मम्मीला बाय बाय बोलायची.
घुसलेच परत ते टीव्हीत.
तो वेळ सगळ्यात जास्त मम्मीसाठी त्रासदायक होता, कारण एवढे वर्ष मी राहिली मम्मीजवळ आणि माझ्या मुलीशी
चला शेटलो. शेवटी उचलणार आम्ही तुम्हाला. चालले मी परत एकदा हलावाला घ्यायला.
आणि माझ्यापेक्षा जास्त माझ्या आईला दुःख तर माझ्या मुलीपासून दूर होताना झालं.
घुसलेच परत फोन मध्ये घुसले पतिदेव माझे.
म्हणजे जसं आमचं ठरलं की आम्ही जाणार आहे, तसं ऐकून ऐकून बोलून सारखी काही झालं का, थोडा विषय निघाला की रडायची खूप.
हा मम्मी, हा मम्मी.
चालली, कुठं चालली? कुठं चालली? नगरला. आणि मला चुकून चालली. झेंडा.
रडू नको मम्मी, काळजी घे हा?
तू लेकरांची काळजी घ्या.
काय नाही, पहिला पाठी तिला तुझ्याकडे.
हा मम्मी.
जबाबदारी आहे ते बघायला.
हा मम्मी.
फायनली आम्ही केलं मम्मी पप्पांना बाय. मम्मी होती घरीच, पण पप्पा आलेले आम्हाला
पोटात दर्द होतोय.
कशाने?
नाशिकच्या बाहेर, म्हणजे टोल नाक्याच्या पुढे सोडवायला.
ती असंच म्हणते तिच्या स्कूलला चालली.
ते आमच्या गाडीच्या मागे पुढेच होते.
तिच्या स्कूलला. हम्म?
आमचे फौजी आणि माझा भाऊ येत होते स्कूटीवरती, कारण स्कूटी पण नगरला नेऊ शकली, गाडी बेस्ट
ते गेले इकडनं मधून. फोन खराब करून ठेवणार.
स्कूटीवरती गाडी चालवत होती. बाकीचे आम्ही सगळे, माझी बहीण, माझा भाऊ, माझे जिजू, तिची मुलं, मामी, माझा मामी, मामा, आम्ही सगळे गाडीवर.
ते पाय बाबा बाहेर गेले आता.
फायनली वेळ झाली पप्पांना बाय बोलायची.
अरे, दाबू नका त्याला, सोडा.
सगळ्यांना मुलांना
मजा आहे का रे? मजा आहे.
त्यानंतर आमची पुढची जर्नी सुरू.
कशा हमला करतात दोघी कोण दोघी.
त्याला सँडल पाहिजे.
कोणाची सँडल?
थंड थंड.
आम्ही लॉक केलंय.
बाई, बा लागलो.
रडलं रे, लले लले लले. तोंड कोरडं पडलं रे.
हा, आता प्याऊन केलाय. चला, ज्यूस प्यायचंय. पोट दुखतंय का? दुखतंय का? खरं खरं सांग, दुखतंय का पोट? हा, पोटाला हात लावला होता. नाटकी एक नंबरची. चलो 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 चलो.
चला लवकर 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 लवकर.
घेऊ उलट्या करण्याचे लेकरं पप्पाला तर काय बाई.
लागणार पी.
मम्मी जवळ
मम्मी काढलं की बाळा.
इकडे.
मला पिऊन दे ना माझ.
कुणीच नाही खोललं.
तू खोलला असेल नाही का?
नाही, एकच बसेल.
हे खाय लागल्यावर घेऊ बस. तुम्ही प्या, तुम्ही प्या जिरा. चाय पार्टी.
फायनली येऊन पोहोचलो आम्ही सिन्नरच्या घाटात.
घाटात उलट्या परातीवर भाकरी बाजू राहिली. हा मामा, परात उलटी ठेवली आणि त्याच्यावर भाकरी भाजते.
नाही, खोऱ्यावर दांडा काढून खोऱ्यावर केलेले आता भाकरी.
कधी? हा.
आम्ही त्यानंतर थांबलो एका ठिकाणी.
आता उठली.
छान होतं ते ठिकाण जेवण करण्यासाठी, कारण येताना मामा ते तिथेच जेवलेले, तर ते बोलले फ्रेश आणि खूप छान बनवून देतात.
धर ग पिशवी घे. हा घे पाणी बॉटल घे.
तर मग घरून आणलेली मम्मीने दिलेली शिदोरी प्लस आम्ही तिथं घेतलं काही आणि खाल्लं. जेवण झाल्यानंतर परत आम्ही सुरुवात केली आमच्या पुढच्या प्रवासाला.
हा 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 हा, वा वा. धर ग बॉटल घे.
रिटर्न चालू केली. हा, ते तिकडे सिन्नरच्या मागं.
नाही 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 नाही.
नगरमध्ये येऊन पोहोचलो.
मागायच होती रे ते.
मग नगरमध्ये सामान घरामध्ये व्हिडिओ
डोंगर लागले होते तिथे.
नाही रे, सिन्नरला आहे ते.
काढायला मला नाही वेळ मिळाला, कारण मी इकडे आले होते.
आपण दाखवल्यावर केलं ना.
त्यांनी सगळं सामान लोड केलं, घरी अनलोड केलं. त्यानंतर मग आम्ही गेलो होतो नंदेच्या घरी. मामा त्यांनी चहा पाणी घेतलं आणि ते त्यांच्या घरी गेले. त्यानंतर मी 2-4 दिवस त्यांच्याकडेच होते ताईंकडे, पण ते 2-4 दिवस एकदम छान गेले. मस्तपैकी एन्जॉय केलं, तुलसी विवाह सेलिब्रेट केला. मी घरी मनापासून जाण्याचं दुःख थोडंसं कमी वाटलं, कारण की सगळे मुलं त्यांच्यामध्ये वेळ कसा गेला समजून येत नव्हता.
मम्मीचा फोन आलता का शुभम तुला? त्याच्यावर काय आहे? बघू नीट. हा चल बघू आता. एक मिनिट थांब. हा आता कर.
राम रावण दोन्ही खाली गेले.
एक्सपेरिमेंट फेल झाला ना?
कसं झालं?
पाहुणे झाले पाहुणे.
तांदूळ.
कसे काय भात नाही भेटत आणि बाई, I, I, I.
खाऊन दाखव.
आम्हाला करायचं नव्हती, आता उद्या करू ना.
बरं, दादा इकडून ये. Good, good, good. चला आता. मला पदर सोड ना. नाही आता ते.
एक किलो एक होते ना, एक होतं ना, बाकीचे कामाला का?
सारंग तू घे.
हा.
हा प्रसाद आहे बाळा, प्रसाद आहे, प्रसाद प्रसाद आहे, प्रसाद. इंद्राचं काय चाललंय हो?
याच्यात अंडी देतात, अंडी देतात सारंग.
तांदूळ खातो इंद्रा.
उभा ठेव, धर माझ्या मधात.
बाकीचे सगळे उभा करू तुझे, चल.
तिथं त्याच्यावर उभं कर.
एकच कर.
काय झालं?
असं म्हणजे नाही.
सगळ्यांनी खात.
अनुजा कुठे गेली? अनुजा दिसून राहिली.
खा ना.
सारंग इथं म्हटलंय तुला.
आणि त्या घरात तुझ्या सगळ्या, चल.
तो
ए पोरा, पहिले त्याला द्या. त्याला दुसरा वाटा पहिलं आधी.
ले. कसा फटाकडा आहे आपण? मी आहे उभी इथं.
अरे काय बसलं होतं? नाही, चल, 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 चल.
प्रसाद कसा घेऊन आले? अरे मागे ना कांदा का मुंग्या आल्या, मुंग्या आल्या. चल बाबा, आपल्याला नाही बघायचा दुसरा आपला. मम्मा काय बच गई. हे सगळे गेटच्या बाहेर गेलेत.
सारंग इकडे, इकडे सारंग. सारा गाडी पैसे थांबू नका.
इंद्रा काय करतोय तिथं दिव्याजवळ?
अरे तसं नसतं जात, ते पेटत नसतं तो. त्याला छिद्र पाड त्याला आधी.
काही इंद्रा काय करतोय लाल लाल?
असं इथं गॅस तिथं नको.
तो तिथं काहीतरी वाकून करतोय.
त्याला सुळसुळी लागेल. गाडी पडत ते सीटावर पडत गाडी होते तिथं. ते अनुजा पैसे तिथं तसं नसतं जमत रे ते. अनुजा पैसे आलो तिथं.
तो कसं कसं काय करतोय? इधर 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 कानात नाही बघायचं आहे. हा नाही फुटत, हा नसतो फुटत. अरे मागे राहा बाळा. इंद्रा इंद्रा इकडे, इंद्रा इकडे. ए तू पण मागे सरक रे, मागे सरक.
ए लय दूर सोडती सापाची गोळी. माग माग माग.
साप गोळी.
हा.
साप आलाय त्याच्यात. मोबाईल साप आलाय.
साप. बाकी कॅल्शियम झीज किती झाली ते बघावं लागतं. आता फोडून पाहिजे असेल. इंद्रा, तुला नाही वाजवायचे फटाकडे? ए मी फोडते दे. गंदी पोरगी.
मम्मा.
हम्म? हा, एक एक वाजवायचा. हा, ही एक खडी डायरेक्ट सगळे फेक. अय खोडीच्या कशाला फेकाफेकी करतो तू? खरंच काय? अय ग बुक्की टेंगुळ्यांनी <laughs> किती लांबून.
आहे का पण? मग काय खोटं बोलत मी ते?
खोटं बोलू नको इंद्रजीत. फुगडे.
आहे का?
हा.
काढ मग.
पप्पा.
मोबाईल फुटल.
हाती द्या ना. हाती द्या.
कर्नाटक कर्नाटक.
तुला काय सांगितलंय?
पप्पा.
हा, मग बुक सापडलं. इकडे काय विकलंय बुक?
सापडलं पुन्हा.
बुक सापडलं.
आणि तो फक्त दिसते बरी तुझे पुढे हाणतो निसत्या.
सापडलं बुक.
आता मला अजून दूध नाही नाही देतो.
बघू बस.
माझ्याकडे जायचंय मला. माझ्या बारक्या दादाकडे जायचं. माझ्या बारक्या दादाकडे जायचं. माझ्या बारक्या दादाकडे जायचं. माझ्या बारक्या दादाकडे जायचं.
नको रडू.
बारक्या दादाकडे जायचं. मला बारक्या दादाकडे जायचं. मला बारक्या दादाकडे जायचं.
पाहिलं ना, पाय थोडासा खाली होता. हा हा, थोडासा अलीकडे घ्या, थोडासा खाली या.
हात सोड ना पिस्तुले, हात सोड ना पिस्तुले.
आहेत ना कॅच करायला तुम्हाला, टेन्शन काय घेता? <laughs>